नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Stitch_with_Saritaवरती. तर आजचा व्हिडिओ आहे की ड्रेस शिवताना ड्रेससाठी आपण जर एकच एकाच कपड्यामध्ये ड्रेस शिवणार असेल तर तो तागा किती घ्यावा, तो ड्रेस किती मीटर घ्यावा किंवा ड्रेससाठी किती मीटर कपडा लागतो, तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं की दोन प्रकारचे ड्रेस मटेरियल असतात, एक तर युनिफॉर्म असेल तर एकाच कपड्यामध्ये एकाच कपड्याचा तागा कट केला जातो, लागेल तेवढा चार मीटर, साडेचार मीटर, पाच मीटर, कोणी सांगतं साडेपाच मीटर, सहा मीटर, आणि एक असतात ते ड्रेस मटेरियल. तो दोन्हीही प्रकार आपण पाहणार आहोत. आता हा पहा, हा आहे एकाच कलरचा तागा जो की युनिफॉर्म आहे स्कूलसाठी शिवला जाणारा, मग तो स्कूलच्या टीचरांचा असो किंवा स्कूलच्या स्टुडंट लोकांचा असो. कॉलेजमध्ये युनिफॉर्म असतात अशा पद्धतीचे, कलर थोडासा इकडे तिकडे वेगळा असतो. हा आहे स्कूल युनिफॉर्म टीचर लोकांचा. तर त्यांनी हा कपडा आणलेला आहे आणि त्यांना ह्या एकाच कपड्यामध्ये रनिंगमध्ये ड्रेस शिवायचा आहे. तर हा कपडा किती आहे, तर हा कपडा किती आहे, किती पन्ना आहे हे तुम्हाला सांगणार आहे, किंवा कितीचा पन्ना असेल तर कपडा कितपत लागतो, कमी जास्त पन्ना असल्यानंतर कसं ॲडजस्ट करावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता हा बघा पाच मीटरचा कपडा आहे. मी हा त्यांनी सुद्धा मला सांगितलं होतं पाच मीटरचा कपडा आहे, क्लायंटनी जेव्हा घेऊन आले तेव्हा, पण मी सुद्धा हे त्यांच्यासमोर मोजूनच घेते, कारण बऱ्याच वेळेला कपडा कमी पडतो. कारण एक असाच किस्सा झाला होता, कॉलेजच्या मुलगीचा युनिफॉर्म आला होता आणि त्यांनी मला स्कूलकडून युनिफॉर्म आणलेला आहे म्हणून दिला. मीही तो चेक केला नाही, कारण काहीतरी मी कटिंगच्या कामात होते त्यावेळेला, तो चेक करणं विसरलं. आणि जेव्हा तो ड्रेस शिवायला घेतला, त्यांना अर्जंट हवा होता, शिवायला घेतला त्यावेळेला मी जस्ट तो सगळ्यात अगोदर सलवारचा कपडा मोजायला काढला बाहेर, पाहते तर काय तो फक्त दीड मीटर कपडा होता. तर त्यांना लगेच मी कॉल केला, सांगितलं आणि त्यांनी व्यवस्थित घडी आतल्या साईडला घालून कपडा तो लपवला होता, कमी होता. असंही करायला नको. ज्यांनी कोणी कपड्यांच्या घड्या घातल्या, ज्यांनी कोणी कपडे मोजले त्यांनी सुद्धा असं करायचं नाही, कारण प्रत्येक वेळेला आपापल्या कामामध्ये घाईमध्ये कपडा चेक करणं राहून जातं, जसं की माझ्याकडनं सुद्धा झालं होतं. तर आपले रेग्युलरचे कस्टमर असल्यामुळे तसा काही प्रश्न येत नाही, पण नवीन कस्टमर असल्यानंतर डाऊट घेऊ शकतात की आम्ही आणला तेव्हा कपडा ओके होता, त्यांनीही चेक केला नाही, पण ते अंदाज बांधू शकतात आणि आता कसा कमी झाला. सो अशा सुद्धा गोष्टी आपल्याशी घडू शकतात. त्यावेळेला व्यवस्थित कपडा चेक करून घेणं, शॉपमधनं कपडा घेताना, ड्रेस मटेरियल घेताना किंवा मेजरमेंट करून घेताना कपडा चेक करून घेणं हे खूप गरजेचं असतं. सो आता आपण पाहणार आहोत हा कपडा किती आहे आणि ह्या कपड्याची पन्ना जो आपण म्हणतो तो किती. पन्ना जास्त असेल तर थोडासा कपडा कमी असेल तरी चालतो, पण पन्ना कमी असेल तर कपडा मात्र जास्त लागतो. तर ह्या कपड्याचा पन्ना किती आहे ते आपण पाहणार आहोत. आणि त्यानंतर हा कपडा तुम्हाला सांगितलेला आहे पाच मीटरचा आहे. सो आता पन्ना कसा मोजायचा, तर हा बघा, ही जी कपड्याची रुंदी आहे तो कपड्याचा पन्ना असतो. तर आपण त्याला टेप लावून मोजूया किती इंच आहे. तर टेप लावताना सुद्धा कसा मोजायचा आहे बघा, आपला जो हा झिरो पासूनचा पॉइंट आहे इंचावरतीचा, त्याने हा कपडा आपल्याला मोजायचा आहे. तर जिथे आपला हा कपडा सुरुवात होते तिथून आपल्याला हा कपडा पकडायचा आहे आणि पूर्ण कपड्याला अशा पद्धतीने हा टेप पकडून ठेवायचा आहे. म्हणजे बघा इथून स्टार्ट केलेला आहे झिरोपासून इथे आपल्याला तो पन्ना किती आहे तो कळणार आहे. हे पहा, तर याचा पन्ना जो आहे तो चाळीस इंचाचा पन्ना आहे. सो हा चाळीस इंचाचा पन्ना सुद्धा मीडियम साईजचा पन्ना आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये व्यवस्थित आपला ड्रेस होऊ शकतो. पण याची जर लेंथ जास्त असेल, टॉपची लेंथ चाळीस असेल, सलवारची सलवारची लेंथ चाळीस एक्केचाळीस असेल तर मात्र ह्याच्यामध्ये बसणार नाही. टॉपची लेंथ आहे अशी आडवी लेंथ न बसता मग आपल्याला असा उभा कपडा कटिंग करावा लागणार आहे. त्यासाठी यांनी पाच मीटर कपडा आणलेला आहे, कारण कमी पडायला नको आणि एकदा ड्रेस शिवला तो टोकळा झाला तर बरोबर वाटत नाही, कारण वर्ष वर्षभर युनिफॉर्म हे वापरायला लागतात. त्यासाठी पन्ना जास्त असलेला कपडा तुम्ही चेक करून घेऊ शकता. ह्याच्यामध्ये जर पन्ना कमी असला, सदतीस असतो, छत्तीस असतो, अडतीस असतो, त्यामुळे छत्तीसच्या पुढे पन्ना, छत्तीसच्या आत पन्ना कधी घेऊ नये, छत्तीसच्या पुढे पन्ना घ्यावा नेहमी. आणि हा चाळीसचा पन्ना भरलेला आहे, पण ह्याला सुद्धा बघा बॉर्डर आहे. ही जी बॉर्डर आहे ही कुठेच आपल्याला ठेवता येत नाही, ही कटिंग करून काढावी लागते. जवळून तुम्हाला दाखवतेय, कटिंग करून काढावी लागते. त्यामुळे ह्याच्यामध्ये चाळीस साईजचा कुर्ता आडवा बसत नाही, तर त्याला उभा कटिंग करावा लागतो किंवा टॉप जो आहे तो, त्यासाठी हा पाच मीटर कपडा लागतो. आता ह्याच्यामध्येच मोठा पन्ना कसा असतो तो तुम्हाला दाखवतेय. आता छोटा पन्ना सुद्धा तुम्ही बघू शकता. हा आपला अस्तर जो आहे तो छोट्या पन्न्याचा अस्तर आहे. आता ही डबल घडी अस्तरची आहे. आता डबल घडी कितीची आहे ती तुम्हाला मोजून दाखवते. म्हणजे याचा सुद्धा पन्ना तुम्हाला लक्षात येईल किती आहे तो, कारण कपड्याचा पन्ना किती असतो हे बऱ्याच लोकांना माहीत नसतं. आता हा बघा, हा किती येतो इथे साडे सोळा इंच, म्हणजे हा तेहतीस इंचाचा पन्ना आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलं चौतीस, छत्तीस, अडतीस असा हा कपड्याचा पन्ना असतो. आता जर साडे तेहतीस किंवा तेहतीस इंचाचा जर पन्ना असेल तर ह्याला आडवा अजिबात बसणार नाही. कटिंग जे आहे ते आपण आडवा भाग म्हणजे हा भाग, पन्न्याचा जो भाग आहे तो आडवा छोटा आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला टॉप कटिंग करता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला मात्र उभ्या पन्न्यावरती म्हणजे उभ्या कपड्यावरती कटिंग हे करावं लागेल. अशा पद्धतीने उभा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. तर इथे मी उभाच कपडा कटिंग केलेला आहे कुर्ता कटिंग करण्यासाठी किंवा टॉप कटिंग करण्यासाठी. आता जास्त पन्ना कसा असतो किंवा आपण जे ड्रेस मटेरियल घेतो त्याच्यामध्ये कपडा कसा असावा किंवा अंदाज कसा असतो ते तुम्हाला सांगते. कारण हा झाला लूज कपड्याचा भाग. लूज कपडा आपण मोजू शकतो, मीटरवरती घेताना मोजून घेऊ शकतो. आणि मीटर कितीचा असतो तर अडतीस इंचाचा मीटर असतो, अडतीस साडे अडतीस असं म्हटलं तर एकोणचाळीस इंचाचा आपण पकडतो. आणि मी जेव्हा कटिंग करते अस्तर वगैरे विकायला किंवा क्लायंटला देताना तेव्हा चाळीस इंचाचा एक मीटर पकडते. कारण कसं असतं कटिंगला वगैरे इकडे तिकडे गेलं तर थोडंसं क्रॉस वगैरे होऊ नये, त्यासाठी मी चाळीस इंचाचा एक मीटर पकडते आणि तो क्लायंटला देते. त्यामुळे एखाद्या इंचाने आपला काही लॉस होत नाही, पण समोरच्याचा लॉस होऊ नये एखाद्या इंचाने, हे मात्र माझ्या लक्षात असतं. आणि त्यानंतर आपण जे ड्रेस मटेरियल घेतो त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सांगते. आता बघा, हे आपण कॉटनचे ड्रेस मटेरियल घेतले, अशा पद्धतीचे काहीसे ड्रेस मटेरियल असतात किंवा माझ्या पाठीमागे जे तुम्ही पाहता हे सुद्धा असे ड्रेस मटेरियल असतात कॉटनचे. हे पहा, आता आपण पहिले ह्याच्याबद्दल बोलू. आता हे जर म्हटलात तर हा थ्री पीस कपडा आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये ओढणी आहे, सलवारचा कपडा आहे आणि टॉपचा कपडा आहे, असे तीन कपडे आपल्याला ह्याच्यामध्ये मिळतात. तर ओढणी जी असते ती सव्वा दोन ते अडीच मीटरची असते. त्यानंतर हा जो तुम्ही कपडा पाहताय इथून फोटो पाहू शकता तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ओढणी आणि बॉटम एकसारखा आहे रनिंगमध्ये आणि टॉप वेगळा आहे. म्हणजे हा जो आहे रेड कलरचा तो टॉप आहे, ब्लॅक कलरची ओढणी आणि ब्लॅक कलरचा हा सलवारचा कपडा आहे. तर हा सुद्धा कपडा ह्याचा पन्ना मोठा असतो, त्यामुळे हा सव्वा दोन मीटर तो अडीच मीटर असतो. कमीत कमी सव्वा दोन मीटर आपल्याला हा कपडा लागतो, तेव्हाच आपल्याला सलवार प्रॉपर शिवून होते. आणि हा जो कपडा असतो टॉपसाठीचा दिलेला किंवा कुर्तासाठीचा दिलेला तो मात्र अडीच मीटर असतो. अडीच मीटरमध्ये तुम्हाला प्रॉपर टॉप थ्री फोर्थ शिवून होतो, कारण ह्यांनी डिझाईनमध्ये बघा थ्री फोर्थ बाही दिलेली आहे, तर थ्री फोर्थ टॉप ह्याच्यामध्ये शिवून होतो, व्यवस्थित लांबीला वगैरे व्यवस्थित होतो. हा झाला तुम्ही जर ड्रेस मटेरियल घेत असाल त्यावेळेचा विषय. हे बघा अशा पद्धतीचे कॉटनचे ड्रेस मटेरियल असतात, त्यावेळेला प्रॉपर तुम्हाला कपडा ह्याच्यामध्ये मोठा मिळतो. ओढणी आपल्याला मिळते अडीच मीटरची, सलवारचा कपडा आपल्याला मिळतो अडीच मीटरचा, तो सव्वा दोन मीटरचा, कमीत कमी सव्वा दोन मीटरचा हा असतोच असतो कपडा, त्याच्यापेक्षा कमी नसतो. पण पन्हा मोठा असला त्यामुळे आपल्याला ॲडजस्ट सुद्धा करता येतो, किंवा छोटा स्लीव्ज असेल टॉपचा, बाही छोटी केली असेल तर त्यावेळेला तो कपडा नेपेला सुद्धा वापरता येतो. आणि टॉप जो आहे तो अडीच मीटरचा प्रॉपर असतोच असतो. पण हा झाला प्लेन जेव्हा कपडा आहे त्यावरचा हा विषय झाला. म्हणजे प्लेन म्हणजे बघा पुढे याला काही डिझाईन दिलेली नाही, ऑल ओव्हरमध्ये कपडा आहे पुढच्या बाजूला, त्यामुळे आपण एका साईडला ॲडजस्ट करून हा कटिंग करू शकतो. पण विषय पुन्हा कधी बदलतो तो तुम्हाला सांगते. आता समजा हा ड्रेस मटेरियल आहे, हा ड्रेस मटेरियल आहे, हा मी तुम्हाला बाहेर काढून दाखवते. ह्याच्यामध्ये बघा तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये पुढचा जो हा पट्टा दिलेला आहे तो फ्रंट साईडचा पट्टा दिलेला आहे, त्यामुळे हा स्टिच केलेला आहे आणि पॅक केलेला आहे. आता हा पॅक केलेला असल्यामुळे ह्याचा आपण कटिंग आहे तो एक साईडला करून शक करू शकत नाही, तो सेंटरलाच फ्रंट साईड करावा लागतो. आणि त्याच्यामध्ये बघा हा दुपट्टा दिलेला आहे, सुंदर आहे हा सुद्धा कलर. आणि हा इकडे सलवार दिलेला आहे, सलवारचा कपडा सुद्धा खूप सुंदर आहे, सॉफ्ट आहे. पेन्सिल बॉटमवरती हा पॅटर्न खूप सुंदर दिसतो. तर हा बघा असा काही हा कपडा आहे. तर या कपड्यामध्ये तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये मध्ये सेंटर जो आहे पट्टीचा किंवा पुढच्या गळ्याचा तो असा दिलेला आहे, मी तुम्हाला लावून दाखवते. हा असा दिलेला आहे. त्यावेळेला तुम्ही एका साईडला कपडा घेऊन कटिंग करू शकत नाही, सो पुढचा भाग तुम्हाला असाच या पद्धतीनेच कटिंग करावा लागतो. आणि पाठीमागचा भाग आहे तो तुम्हाला साईडला घेऊन कटिंग करू शकता, म्हणजे तो पूर्ण प्लेन आहे. म्हणजे एक साईडचा कपडा आहे, आपण जर अशी घडी मारून कपडा जर कटिंग केला तर पुढचा कपडा आपल्याला थ्री फोर्थ स्लीव्हसाठी यूज होतो, पण तो सुद्धा त्यावेळेला यूज होतो एकसारखी डिझाईन असेल तर यूज होतो. आता तुम्ही पाहताय ह्या कपड्याची डिझाईन जी आहे ती अशी आहे, हे पहा, अशी खालवर या साईडची अशी डिझाईन, अशा दिशेने डिझाईन आहे. एकदा खाली गेलेली आहे डिझाईन, एकदा वरती गेलेली आहे. पण हाच जर कपडा तुम्ही असा न वापरता असा जर तिरका वापरला तर त्याचा इफेक्ट वेगळा दिसतो, त्याचा लुक वेगळा दिसतो. त्यामुळे हा कपडा कटिंगला उभाच करावा लागतो. माप जर खूप मोठा असेल तरी सुद्धा ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम होतो बघा, तुम्हाला सांगते. ह्याचं माप जर मोठं असेल तर तुम्हाला ह्याच्यामध्ये थ्री फोर्थ स्लीव्ज घेता येत नाहीत. ह्या ड्रेसमध्ये थ्री फोर्थ स्लीव्ज घेता येत नाहीत. मग त्यांना जर थ्री फोर्थ स्लीव्ज हवा असेल तर तुम्हाला त्यावेळेला क्लायंटना कन्व्हिन्स करावं लागतं की कपडा असा आहे, डिझाईन तुमची अशी येणार आहे, सो तुम्हाला याच्यामध्ये ॲडजस्ट करावं लागेल, कारण कपडा इतकाच आहे, त्याच्यामध्ये वेगळा काय आपण कपडा यूज करू शकत नाही. तर अशा वेळेला जो तुमच्या कपड्याचा डिझाईन आहे ते ॲडजस्ट करता तुम्हाला जर चालत असेल तर तुम्हाला आम्ही थ्री फोर्थ स्लीव्ज बनवून देऊ शकतो. आता हे सगळं आपल्या बोलण्याच्या शैलीमध्ये समोरच्याला कन्व्हिन्स कसं करतो हे ठरतं. त्यावेळेला क्लायंटसुद्धा तुम्हाला फीडबॅक जो देतो किंवा रिस्पॉन्स देतो तो पॉझिटिव्हच असतो, कारण त्यांनासुद्धा ड्रेस शिवणं असतं आणि परत काही चेंज वगैरे करणं नसतं. प्रत्येकजण चेंज करता असं काही नाही ड्रेस वगैरे घेतल्यानंतर. तर त्यावेळेला तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करू शकता, सांगू शकता जे काय आहे ते समोर, आणि त्यानंतर तुम्ही ह्या गोष्टींचा त्यांना सांगितल्यानंतर व्यवस्थित प्रॉपर हा अंदाज घेऊन मग कटिंग करून ह्याचा थ्री फोर्थ शिवू शकता. म्हणजे तीन कपड्यामध्ये वेगवेगळी क्वालिटी असते. समोरचा जेव्हा हा डिझाईन असते तेव्हा प्रॉब्लेम येऊ शकतो. असे बरेच डिझाईन आहेत आपल्याकडे. अजून तुम्हाला अजून एखादा पॅटर्न दाखवते. हा पहा, इथे सुद्धा तुम्हाला दिसतोय समोर जो आहे तो इथे डिझाईनचा पट्टा दिलेला आहे. ह्याच्यामध्ये ऑल ओव्हर कपडा आहे तर उलटा सुलटा केला तर हरकत नाही. ह्याचा कसाही उलटा सुलटा कपडा करा आणि शिवा तर तो व्यवस्थितच होणार आहे. अशा वेळेला तुम्हाला सुद्धा क्लायंटला कन्व्हिन्स करणं आहे. त्यानंतर बघा, खूप साऱ्या मटेरियलमध्ये अशा या गोष्टी असतात. पुढचा बघा, हा पार्ट पुढचा आहे, डिझाईन दिलेले आहे. हा पार्ट सुद्धा पुढचा डिझाईन दिलेले आहे. तर असे काही कपडे असतात त्याच्यामुळे डिझाईन उलटी सुलटी झाली, ओळखू येत नाही, लक्षात येत नाही, त्यावेळेला तुम्हाला डिझाईन उलटी सुलटी करून थ्री फोर्थ शिवता येतात. पण ज्या वेळेला अगोदर मी दाखवला हा जो मरून डिझाईन आहे, अशा वेळेला डिझाईन जर तुम्हाला आडवी आडवी वगैरे आली तर ती चांगली दिसत नाही. त्यामुळे तुम्हाला क्लायंटना या गोष्टी लक्षात आणून देणं गरजेचं असतं. तर तुम्हाला आता लक्षात आलंच असेल की ड्रेस मटेरियल घेताना किंवा ड्रेस शिवताना, नॉर्मली ड्रेस शिवताना मोठ्या साईजचा, म्हणजे आता समजा मी आहे, माझ्या साईजचा म्हणा, माझ्यापेक्षा थोडीशी बारीक असेल लेडीज त्या साईजचा म्हणा, किंवा माझ्यापेक्षा थोडीशी तब्येतीनं असेल लेडीज त्या साईजचा म्हणा, यांच्यासाठी प्रॉपर पाच मीटर कपडा असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये अडीच मीटर सलवार आणि अडीच मीटर टॉपसाठी कपडा लागतो आणि ओढणी जी आहे ती तुम्ही वेगळी कॅरी करू शकता. अशा काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ऑलरेडी ओढणी असते, पण या अशा ड्रेसवरती ओढणी तुम्हाला वेगळीच घ्यावी लागते.
शकता.
सो आजचा व्हिडिओ तुमच्या लक्षात आला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सगळ्यात अगोदर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.